काशीपीठाचे जगद्गुरू एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांनी प्रभाग क्रमांक बाराचे सलग चार वेळा नेतृत्व करणारे, शांत, संयमी, धार्मिक वृत्तीचे आणि विकासनिष्ठ नेतृत्व असलेले नगरसेवक विनायक कोंड्याल यांना आगामी निवडणुकीतील विजयासाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी दिव्य शुभाशीर्वाद प्रदान केले. यावेळी बोलताना जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी म्हणाले की, धर्म, संस्कृती आणि विकास यांचा सुंदर संगम म्हणजे विनायक कोंड्याल. त्यांच्या कार्यातून प्रभाग बाराचा निश्चितच कायापालट घडेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. सिद्धरामेश्वर नगर येथील श्री कपिल सिद्ध मल्लिकार्जुन मंदिर परिसरातील विकास कामांसाठी विनायक कोंड्याल यांनी उपलब्ध करून दिलेल्या निधीमुळे भाविकांना मोठा दिलासा मिळाला असून हे कार्य खऱ्या अर्थाने धर्मकार्याला बळ देणारे असल्याचेही जगद्गुरूंनी नमूद केले. सिद्धरामेश्वर नगर येथील श्री कपिल सिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात आयोजित धार्मिक कार्यक्रमात जगद्गुरूंनी विनायक कोंड्याल यांचा विधिवत सत्कार करून त्यांना मंगल आशीर्वाद दिले. विनायक कोंड्याल हे धार्मिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सदैव अग्रेसर राहिले असून अशा कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ते तन, मन आणि धनाने योगदान देतात, असे गौरवोद्गार जगद्गुरूंनी काढले. या पावन प्रसंगी नागनसूर मठाचे मठाधिपती श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी, अक्कलकोट येथील विरक्त मठाचे मठाधिपती श्री बसवलिंग महास्वामीजी तसेच वेदश्री बसवराज शास्त्री यांनीही विनायक कोंड्याल यांना विजयासाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मंगल आशीर्वाद दिले. जगद्गुरू पुढे म्हणाले की, विनायक कोंड्याल यांच्यात केवळ प्रभाग बारा नव्हे तर संपूर्ण सोलापूर शहराचा विकास करण्याची क्षमता आहे. त्यांच्या विजयासाठी प्रभागातील नागरिकांनी विकासाच्या दृष्टीने त्यांच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केलंय.
मागणी ठेवू नका, तुमच्या एरियासाठी मागणी ठेवा. तो मागणी कोण करतील त्यांना अवश्य आपण निवडून आणा. या निमित्त आता पुढे आहे, आपण आचारसंहिता चालू आहे, कोणाला काही विशेष नाव घेऊन काही म्हणत नाही. त्यानिमित्ताने आपण अवश्य हा भागाचा सर्वांगीण विकास आता आम्हाला दिसत आहे. आणखी थोडं थोडं उरलेले काम आता पुढे होऊ दे, आपल्या देवेंद्र कोठे मालकजी करत आहे. आणि हा विशेषाने हा म्हणजे पिछड्या वर्गासारखं होतं हा भाग, आता म्हणजे इतका समृद्ध हा भागामध्ये दिसत आहे. आणखीन उत्तरोत्तर अभिवृद्ध हा भागाचे व्हावा एवढाच आपला नगरसेवक विनायकजींना सुद्धा, म्हणजे भावी नगरसेवकांना सुद्धा आपण सांगत आहे. असंच आपलं काम म्हणजे हा भाग थोडा सर्व म्हणजे इथं मिक्स आहे.